हाय मित्रांनो, मी आज आलो आहे आमच्या शेतामध्ये. मिरच्याचा प्लॉट आहे, शिमला मिरची. तर चला तुम्हाला दाखवतो मी मिरची आपल्या कशा आल्या त्या. चला हं, चला. ह्या आमच्या मिरच्या आहेत आता, शिमला मिरची कशा आली त्या आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
तोडले द्या.
आता तोडायचं चालू आहे सध्या. ही आमची चंगू मंगू गँग आहे, ती मला दाखवत आहे फिरून आता. हां हं, दाखवा नीट.
इकडे बघा, बघा इकडे इकडे इकडे
चालू.
इकडे तिकडे तिकडे वालचे लागले.
आता ही हार्वेस्टिंग चालू आहे याची. सध्या मिरची शिमला चालू आहे सध्या.
इकडे इकडे करा.
एवढा मोठा प्लॉट आहे आपला, हा उभा केला आहे आपण. पूर्ण खडपाळ जमीन होती, लॉकडाऊनमध्ये याची भरणी करून घेतली आपण. चला दाखवा चला अजून.
येऊ दे येऊ दे येऊ दे खाली.
याच्यात ही पोती भरून ठेवायचं चालू आहे ती. नंतर
ओय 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 ओय.
असा माल आला ह्याला. हे तुटू नये म्हणतं, झाडं वाकू नये म्हणताना अशी त्याला सपोर्ट दिलाय.
येऊ दे येऊ दे मग.
अशी झाडं माल जास्त आल्यामुळे नाही का झाडं तुटली, वाकायला लागली ती. चला
काका मगा मगाच्या चिन्ह काका काका मगाच्या म्हणा की चिन्ह चिन्ह काका
चला. हां, हे बघा, हे आमचा छोटा झाड तुटलेलं बांधत आहे. हे आमचा चिन्नू मिन्नू बांधत आहे,
काका बांधा एवढं.
त्याला मदत करू लागत आहे मी. आम्ही आता झाड बांधत आहे तसं. बघा चिन्नू मिन्नू कशी करत आहे, किती हा खुश झाला आहे सध्या.
काका घड्याळ दाखवा की.
हम्म, झाड बांध आपलं, झाड बांधा चला,
मला येते,
झाड बांधा, झाड बांधा. शूटिंग चालू आहे आपली,
मला येत नाही बांधायला.
ग ग ग हे कसं आहे?
बांधा चला.
काका मला गेला की
बांधलं या.
बांधले ना?
ए तिथे होती.
काका काका मला गेला
दोन्ही फुलत नाही.
का
काका घड्याळ दाखवा की.
कड्याला दाखवा ही द्या ही द्या माझ्या माझ्या ही द्या.
हम्म. चला.
काका काका
चिन्नू मुन्नू.
चला पुढं चला.
हे पडतं या.
हा.
पडतं या.
काय झालं? आलो थांब तिकडं. चला पुढं.